हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सर्व? यात्रा वगैरे सर्व संपले. मग म्हटलं चला कुठेतरी आज बाहेर जाऊ, कारण की ऋषिकाच्या पप्पांची आज सुट्टी होती. मग म्हणून म्हटलं चला. तर ऋषिकाला वाटलं तिला आम्ही सोडून जाणार आहोत, तर ती पटकन पुढे जाऊन बसली. पण एका हाताने ड्राईव्ह करायला पॉसिबल तर नाही आहे. मग थोडं दोन मिनटासाठी तिला पुढे घेतलेली तिच्या पप्पांनी, त्यानंतर मग माझ्याकडे दिली. मग इकडे पेट्रोल पंपवरती आलो, ते पेट्रोल भरत होते. मग हिचं चाललं आहे का मला जायचं आहे गाडीवरती बसायला. त्यानंतर इथे गाडीवरती बसलो आणि ती फक्त गाडीवरून ना माणसं सोडून ती सर्व असं बघत असते. तिला एक बैलगाडी दिसली. त्यानंतर इथे ह्या शेळ्या होत्या, बकरी, ती ते बघत होती. तिला खूप छान वाटत होतं. मग ती डायरेक्ट उभीच राहिली. तिला वाटलं मला अजून दिसेल, पण ते काय झालं नाही. आणि तिला पकडणं म्हटलं ना जरासं कठीण आहे, पण ती शांत असते गाडीवरती. मग इकडे पोहोचलो आम्ही. तर हे ना वडगाव स्टेशनची साईड आहे आणि इथे मस्त सूर्य मावळताना दिसत होता आम्हाला. आणि खूप दिवस युविकाला भेटलोच नव्हतो, मग म्हटलं युविकाकडे जाऊया. युविकाला आणि मम्माला ना दोघींना पण मी यात्रेमधून खेळणी वगैरे आणलेली. ऋषिकाला नव्हतं घेतलं, पण त्या दोघींना घेतलेलं. म्हणून म्हटलं तिला द्यायला जावं. आणि युवीची तब्येत पण बरी नव्हती, म्हटलं तिला पण भेटता
भेटता येईल. आणि इकडे ऋषिका युवीची वाट बघत होती कधीची. ती चाललेली, तिला म्हटलं अगं थांब, ती येणार आहे खाली, येणार आहे खाली, पण ती काय अजिबात ऐकतच नव्हती. त्यानंतर मग ह्या दोघीजणी पण खाली आल्या आणि युविका जशी पहिल्यासारखी खेळायची ना तशी काही इतकी काही खेळलीच नाही. तिला वाटलेलं छान मला बघून, पण तिने काय असं दाखवलं नाही. आणि मग इकडे लगेच ऋषिका पण खुश झाली आणि युवी कशी शांत थांबलेली. मग युवीला म्हटलं तुझ्यासाठी काय आणलं आहे असं तिला हे करायला, पण तिच्या चेहऱ्याचं पूर्ण हसूच गेलेलं. मग तिला हा आईस्क्रीमचा एक सेट आणलेला, कारण की तिला खूप जास्त आईस्क्रीम आवडते आणि आईस्क्रीममुळेच ती आजारी पण झालेली. आणि ते युवीचे काका तिला काहीतरी देत होते आणि एक बॅग आणलेली, ते खूप दिवसापासून बोलायची तिला. एक त्याआधी मी वॉटर बॉटल घेतलेली डीमार्टवरून. त्यानंतर ती म्हटली मला बॅग पण पाहिजे, मी शाळेत जाणार. मग ही बॅग मला दिसलेली, म्हटलं तात्पुरती एक बॅग घेऊन टाकेल तिला, म्हणजे ती जरा खुश तरी होईल ती बघून. आणि मग ऋषिकाचं चाललेलं का मला पाहिजे, आणि दोन खेळणी तर मी घरीच ठेवलेली. त्यानंतर मग इकडे आलेलो, म्हटलं जरा ह्या पोरी काहीतरी खातील पितील आणि जरा खेळतील पण, त्यामुळे मग इकडे बसलेली ही. मग युवीला फ्राईज खायचे होते, म्हटलं फ्राईज घेऊ जरा त्यांचा मूड चेंज होईल. मग या दोघांनी यांच्यासाठी चहा घेतला. चहा तर मी काही घेत नाही. आणि त्यानंतर मग इथे सँडविच घेतलेलं, पण मुंबईसारखं सँडविच कुठेच भेटत नाही, म्हणून सँडविचमध्ये मोये मोये झाला, सँडविच काही इतकं आवडलं नाही. त्यानंतर फ्राईजसाठी युवी खूप रडली, फायनली तिला तिचे फ्राईज पण भेटले. मग फ्राईज युवीने एकदम दोन तीनच खाल्ले. त्यानंतर ऋषिकाने आणि मी आणि हां आम्ही दोघे तिघींनीच खाल्ले. त्यानंतर मी बघत होते सँडविचची टेस्ट कशी आहे, मला वाटलं छान असेल, पण नाही. खरंच जे मुंबईला सँडविच वगैरे भेटायचं ना ते बेस्ट होतं. जसं मुंबईसारखं सँडविच इथे कुठेच मला पूर्ण पुण्यामध्ये भेटलं नाही आहे. हे असं काय पण सँडविचच्या नावाखाली असतं, वेगळं ते लोकं ट्विस्ट करून देतात. पण मुंबईला खरं आमच्या इकडचं सँडविच ते आमच्या इकडचं सँडविच होतं. त्यानंतर इथे ऋषिका हा करून दाखवते आणि फ्राईज पण होते, पण फ्राईज पण काय इतके ओके ओके होते. त्यानंतर ऋषिकाचं काय पोट भरलं नव्हतं खेळून त्या दिवशी यात्रेमध्ये. तर इकडे ही परत ते खेळत होती मिकी माऊस, पण हे काय जास्त स्लाईड घसरतच नव्हती, तर तिला खूप कष्ट करावे लागत होते. तिला म्हटलं चल घरी जायचं आहे. आणि घरी जाऊन पण आम्हाला पुढे बरीच कामं होते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.